हाय, नमस्कार सगळ्यांना. तर गुड आफ्टरनून झाले, दुपार झाली आहे. आई आणि आप्पा गेलेत रानात. छान अशी हो का गिफ्ट साडी आली मला ॲनिव्हर्सरीला, घातली. इंस्टाग्रामवर व्हिडिओ काढले छान असे. आई साहेबांनी घेतली गिफ्ट म्हणून. तर कशी दिसते मला साडी कमेंट करून सांगा आणि इंस्टाग्रामवरचे पण व्हिडिओ जाऊन बघा. आज 31 डिसेंबर, जुनं वर्ष संपणार, 2023 संपणार आणि 2024 उद्यापासून चालू. तर 31 डिसेंबरच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. पार्टी वगैरे करतात काय काय जण, पण आता कसा ही महिना आहे ना गुरुवारचा मार्गशीर्ष महिना, त्याच्यामुळं बेत घरी काय नाही केला. तर असू द्या. आणि कसं वाटतं सांगा, जेवण वगैरे झालं का? चला तर आल्यात आई ना आप्पा, रानात गेलेले मगाशी. काय आई, काय नुसतं येडं टाकून आला काय?
पाणीच तेवढं होतं, मग काय करायचं?
हा हा इकडं ही आहे तर इकडं आपा, आपा याच्या प्यायला.
या सगळेजण चहा घ्यायला.
तर तुम्ही म्हणता कुठला टाइम हो का, फुलपात्री गच भरल्यात. आय कशामुळे असं केलंय हो?
काय ध्यान झालं उन्हाचं.
हा हा.
चहाचं.
तर मी चहा केला तर दूध भरपूर होतं आणि मग थोडंसं पण कुठं फ्रीजमध्ये काढून ठेवू, पुन्हा ती भगुलं घासा आणि असं करा आणि तसं करा, त्याच्यामुळे सगळाच चहा केला. ती बी बघताय मान वळवळू वर मान करू करू बघते. हाय म्हण बा, हाय. तर हाय, ती उठली झोपेतून आता. जेवण वगैरे झालं आणि मस्त असा हो का चहा केला, आप्पांना दिला. आप्पांना जायचे रानात. आमच्या आप्पांच्या मागं लय धावपळ आहे ना हो?
मग आता काय करायचं?
कारण की
प्रत्येक हिरवी दोन आणि तीन सारा भिजायचं होत्या ते.
पाणी पण नसतं ना त्याच्यामुळं टायमाला, त्याच्यामुळं होतं. तर असू द्या. आणि या मस्त असं दुपारनं चहा प्यायला छान असा. आणि आज 31 डिसेंबर आहे, कोणाकोणाचं बेत असतील, पण आम्ही नाही केला आज, का तर मार्गशीर्ष महिन्यामुळे आहे ना हो? हा.
हो ग.
तर
कारण तू सारं कंटिन्यू पाळती माहिती आहे आम्हाला.
मी नाही पाळत मित्र मैत्रिणींनो, मी खरं सांगते. मला बाळामुळे अंडी वगैरे वशात मी खाल्ले ह्या महिन्यात, पण गुरुवारी नाही खात. आई नाहीत खात आणि ही पण नाहीत खात, आपा म्हणजे तिघं नाहीत खात, मी एकटीच खाते. का हो?
हा.
तर कमेंट पशी नंतर ना आज एकटी कुणी कुणी खाल्लं ती पण मला कमेंट करून सांगा बरं का, कुणी खाल्लं कुणी नाही. बऱ्याच ताईसाहेबांनी नसेल खाल्लं, कारण की कशामुळे आले हो हे? आपण गेल्या वर्षी तर खाल्लं होतं सगळ्यांनी.
काय?
मटण.
नाही, मार्गशीर महिना नाही होत.
आणि मग ही मार्गशीर्ष महिना कशामुळे आलाय मधीच म्हणा?
मध्ये कसा?
धोंड्याच्या महिन्यामुळे ना?
मधीच नाही आला.
मग पण गेल्या वर्षी अॅनिव्हर्सरीला आमच्या आपण बिर्याणी केली, त्यावेळेस मार्गशीर्ष महिना नव्हता ना, धोंड्याच्या महिन्यामुळे असं आलंय असं.
होय.
हा, धोंड्याचं वर्ष आहे ना, त्याच्यामुळं. बाय.
तुला प्यायचं का चहा? प्यायचा? हा.
प्यायचं आहे, प्यायचं.
तर प्यायचा चहा. या मग चहा प्यायला मस्त असा. आणि बाय सगळ्यांना. आणि आमच्या बाळासाठी एक लाईक कमेंट करा. है ना बाळ? बाळ वर मान करू करू बघतोय हो तुम्हाला. हम्म? हा काय तिला मोबाईल मध्ये तिची ती दिसते, त्याच्यामुळं हसते बघते. हे ना भाऊ? भाऊ हा. तर बाय.